तर माझं कवितेचं शीर्षक आहे जीवन फुलांचं. फुलं हसतात, फुलं हसतात अन दडून जातात काळाच्या ओघात. फुलं हसतात अन दडून जातात काळाच्या ओघात, अन शेवटी उरतात विस्कटलेल्या पाकळ्या सुगंधाला कवटाळत. कधी तुडवली जातात दृष्टांच्या पायदळीत, कधी तुडवली जातात दृष्टांच्या पायदळीत, अन होतात जमीनदोस्त, अन होतात जमीनदोस्त अगतिकता स्वीकारत. कधी देवाच्या गळ्यात, कधी देवाच्या गळ्यात, तर कधी स्त्रीच्या जुड्यात सजवत असतात शृंगाराला. कधी देवाच्या गळ्यात तर कधी स्त्रियांच्या जुड्यात सजवत असतात शृंगाराला. प्रीतीचा सुवास दरवळत, प्रीतीचा सुवास दरवळत. कधी निसर्गाला वेडावतात, कधी निसर्गाला वेडावतात वाऱ्यासंगे बेधुंद डुलत. कधी निसर्गाला वेडावतात वाऱ्यासंगे बेधुंद डुलत, तर कधी शोकाग्रस्त होतात, तर कधी शोकाग्रस्त होतात मृतात्म्याच्या सद्गतीत सद्गत करीत करीत.
हॅलो, हां, नाही आलो. येऊ येऊ.
कधी सोहळे सजवितात, कधी सोहळे सजवितात आकर्षणे दर्शवीत तन्मयतेने.
आलो आलो आलो.
कधी सोहळे सजवितात आकर्षणे दर्शवीत तन्मयतेने. कोमेजल्यावरही, कोमेजल्यावरही देतात अत्तर होऊन, अत्तर होऊन सुवासिकता, अत्तर होऊन सुवासिकता. हेच फुल फुलांचं जीवन, हेच फुलांचं जीवन. धन्यवाद सर, धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी रचना या ठिकाणी सरांनी सादरी केली आहे. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमुसून जाऊ नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून सन्मानाला प्रतिसाद द्यायचा आहे. अभिनंदन सर.